राजेसाहेब, गेल्या 5 वर्षात मी तुमच्या मनातील खासदार आपल्या धाराशिवला देण्याचा प्रयत्न केला. इथल्या मायबाप जनतेनं सुद्धा मला मुलासारखं प्रेम दिलं. धाराशिवच्या जनतेनं न भूतो न भविष्य असं प्रेम दिलं आणि पुन्हा एकदा मला त्यांची सेवा करण्याची संधी दिली आहे. माझा प्रत्येक क्षण मी आपल्या मायबाप जनतेच्या कल्याणासाठी समर्पित करेल, एवढंच वचन आज या क्षणी मी तुम्हाला देतो. राजेसाहेब, हे सर्व पाहायला तुम्ही हवे होता.
खर्च केला तू, आज तू फेडू दे पांग हे मला, जगण्या रे मला अजूनही तूच हवा. बाबा थांबणार तू, बाबा जाऊ नको दूर, बाबा थांबणार तू, बाबा.